माझं शासनाला एक आग्रहाची त्यावेळेस विनंती होती की जो काही तोडगा काढणार आहात त्या तोडग्याच्या संदर्भात जेवढे स्टेक होल्डर आहेत त्या सगळ्या स्टेक होल्डरशी तुम्ही असणारं चर्चा करा. ते कन्व्हिन्स होतील न होतील हा एक वेगळा भाग आहे, पण त्यांनी मांडलेले मुद्दे हे ह्याच्यामध्ये कव्हरअप आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये समावेश झालेला आहे, एवढं तुमच्याकडून झालं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. आज आपण बघत असाल की जरांगे पाटील यांचं असणारं ज्यांचा सगळे सोयरे, त्यांचं म्हणणं असं आहे की सगळे सोयरेचा समावेश झालेला नाही. आता झाला की न झाला हे सरकारने त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. आणि सा शासन म्हणते की नाही, आम्ही असताना समावेश करून घेतला आहे. जरांगे म्हणतात आहेत की ते समावेश झालेलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे जिथे आहेत तिथेच हे आंदोलन त्या ठिकाणी राहिलेलं आहे. दुसरं, त्या ह्याच्यामध्ये ओबीसीमध्ये कुणबी समाज आहे हा हा भाग अगोदरपासून आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आम्ही जे आंदोलन आम्ही जे आरक्षण दिलेलं आहे, सरकारने सांगितलं पाहिजे होतं की जे या आरक्षणाच्या बाहेरचा असणारा वर्ग म्हणजे मराठा समाज, त्याला आरक्षण आम्ही दिलेलं आहे, हे सांगण्यामध्ये सरकार पूर्णपणे अपयशी ठरले असं मी त्या ठिकाणी मानतोय. तिसरा मला असता असणारा जो सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि जे शासनाने बघितलं पाहिजे होतं ते मसराम ही जी मा ज त्या सदस्य समितीवरती होते, डिस्ट्रिक्ट जज ह्या पदावरती ते अनेक वर्ष काम केलेलं आहे, त्यांनी राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा उद्याच्या कोर्ट केसेसमध्ये कशा रीतीने घेतल्या जाईल हा मला वाटतं महत्त्वाचा आहे. म्हणून हे टिकाऊ रा आरक्षण आहे का याच्याबद्दलची असणारी पूर्णपणे साशंका व्यक्त केल्या जाते अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे माझा माझा अंदाज असा आहे की जरांगे पाटील हे आपलं आंदोलन सुरुवात करतील आणि ओबीसीसुद्धा आपलं आंदोलन सुरुवात ठेवतील.
मग जरांगे पाटील जी सगळे सोयऱ्याची मागणी करतायत, तर ती मागणी योग्य आहे का? ते संविधानामध्ये बसते का ती मागणी?
नाही, एक तर त्यां त्यांनाच असणारा सरकारने विचारलं पाहिजे की तुम्ही सगळे सोयरे यांचं डेफिनेशन काय करताय, म्हणजे त्याचं व्याख्या काय करताय. ती व्याख्या त्यांची आली तर मग शासन त्यांना असणारं किंवा इतर जण त्यांना समजावून सांगू शकतात की कायद्याच्या चौकटीमध्ये किती आणि काय बसतं हे त्यांना समजावून सांगता आलं असतं असं मी त्या ठिकाणी मानतो.